Yawal तालुक्यातील दहिगाव येथील आदर्श विद्यालयात गणपती स्थापना करण्यात आली असून 5 दिवस विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. विद्यार्थ्यांचे व्यावसायिक ज्ञान वाढावे तसेच शारीरिक व्यायाम व्हावा हा शाळेचा मुख्य उद्देश आहे. विद्यार्थ्यांनी खाद्यपदार्थाचे स्टॉल लावून खाद्यपदार्थ विकले. त्याचा स्वाद शिक्षकांनी व गावकऱ्यांनी घेतला. तसेच विद्यालयाने आयोजित केलेल्या मैदानी स्पर्धेचे विद्यार्थ्यांनी मनसोक्त आनंद घेतला. संस्थेचे ज्येष्ठ संचालक राजाराम महाजन यांनी स्पर्धेचे उद्घाटन केले. यावेळी केंद्रप्रमुख विजय ठाकूर उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी मुख्याध्यापक M. R. Mahajan, Ajay Patil Salunke, Savita Mahajan, Salim Tadvi, M. R. Chaudhari, Pratibha Patil, Pralhad Badshah आदी शिक्षकांनी परिश्रम घेतले. संघर्ष माझा न्यूजकरिता जीवन चौधरीसह मी सुनील आराक, Yawal.